नमस्कार मित्रांनो, आपल्या एकटा जीव सदाशिव योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यांचं चहा पाणी झालं असन. आता मी इकडं आलतो बाहेर जरा, तर चहा पाणी झालंय. तर आज व्हिडिओ करायचं कारण असं आहे की लय दिवस झालं कमेंटचं उत्तरच दिलं नाही. तर एक आहेत आपल्या अशाच ताई, आणि त्यांनी कमेंट म्हणजे पहिल्यापासून कमेंट करतात ते आपल्या व्हिडिओला, चांगल्या कमेंट असतात. पण आत्ता काय झालंय, आता बी करतात कमेंट त्या, पण काय झालंय कमेंट अशा आहेत की ती एकदम माणसाच्या मनाला लागायसारख्या कमेंट आहेत त्या. तर मला काय होते माहिती आहे का, आपण जर गुन्हा नाही ना केला तर पुढच्या माणसाने आपल्याला नावं ठेवली किंवा काय केलं ना तर माझ्या मनाला शब्द लगेच लागतो. मग त्याच्यामुळं मला जरा सकाळपासून टेन्शनच आलं. मग म्हणलं आज व्हिडिओच बनावा एखादा. तर व्हिडिओ असं बनवायचं कारण झालं की त्यांनी कमेंट केला. मग आता कसं आहे माहिती आहे का, मी आईवडिलाची सेवा करतो, आईवडिलाचं काय असेल घरची घरगुती कामं करतो. मग आता बायकाची कामं मला करावं लागते ती आईवडिलामुळं, त्यांना होत नसल्यामुळं. मग आता बायकाची कामं केल्यावर काय माणूस बाई झाला का? बरं ते बी असू द्या. आणि दुसरी गोष्ट, मला देव आहे, आमच्या आईलाच देव होता पहिला, आमच्या आईला संचार वगैरे येत होता पहिला. मग आईच्या माघारी आईला होत नाही तेव्हापासून मीच करतो. मग आता मला मी देवाला कार्यक्रमाला जातो किंवा कुठं देवाला तीर्थाला जातो किंवा आराधीच्या गाण्याला जातो. मग आता मला सांगा मित्रांनो, तुम्ही आता ही गाणी करतो किंवा मी भजनाला कीर्तनाला किंवा देवीच्या गाण्याला जातो किंवा तुळजापूर येरमाळ्याला जातो, ह्यात काय माझं चुकीचं आहे का? किंवा मी गाणी करतो की माझ्या अंगी कला आहे, मग त्या कलेचं प्रदर्शन करणं हे काय चुकीचं आहे का? तसं तुम्ही सांगा बाबा हे चुकीचं आहे. चुकीचं असलं तरी बी मी मान्य करतो बाबा हाय चुकीचं, जी गोष्ट चुकीची असेल ती चुकीची म्हणतो मी. पण तुम्ही जर म्हणत असला की देव करतो किंवा देवाची गाणी करतो ही चुकीची, मला नाही आवडत. का तर मला पटते ती करतो. मी काय दारू पित नाही किंवा काय जुगार मट्टा काय वाचलं काय खेळत नाही किंवा गोवा मावा खात नाही. होय बाबा, त्यात पैसे वेस्ट जातात. मी कसं असतं काहीतरी कामाधंद्यातनं एक रुपया आपल्या परपंचात उपयोग करतो. पुन्हा देवाच्या गाण्याला गेलो तर आम्हाला काय किंवा आमचं ठरवून नसतंय की आमचं एवढंच पैसे द्या म्हणून. त्यांचे ते पुढचं काय जाईल तिथं लोक ती खुशीने देतात आपलं नारळ पान सुपारी. आणि त्यात काय एकटाच नसतो, आम्ही 7, 8, 9 जण असतो. त्याच्यातनं काय आम्हाला 200 रुपये 300 रुपये 500 रुपये कमीत कमी असंपर्यंत 500पर्यंत येतात. मग आपली कला दावणं हे, आणि प्रत्येक माणूस कला दाखवतो, प्रत्येकाच्या अंगी वेगळी, पाची बोटं हाताची जशी सारखी नाही ती, तशी प्रत्येकाच्या अंगी कला काय काही ना काही कला असते. कोणाला भजनाचा नाद असतो, कोणाला कीर्तनाचा नाद असतो, कोणाला देवीच्या गाण्याचा नाद असतो. तसं मला देवीच्या गाण्याचा नाद आहे. माझी पंढरपूरला महिन्याची वारी पण असते. माझ्या आईच्या गळ्यात माळ आहे. आईचं पहिल्यापासून हाड बाटलेलं नाही. जशी आई पडली आज 17-18 वर्ष झालं, तसं मी पंढरपूरची वारी पण महिन्याला माझी एकादशीला असते. आणि अशा ताई म्हणतात की तुम्ही गाण्याला जाता आणि गाणी म्हणता, असं करता, देवाला जाता, मग तुमचं लग्न कसं होणार?
आणि त्यांनी सांगितलं की मग असं लग्न कसं होणार तुमचं, हे कसं होणार, असं गाणे केलं. मला सांगा मित्रांनो, मी देव करतो म्हणजे काय वाईट अवगुण आहेत का, चांगलं गुण आहे का अवगुण आहे ते तुम्हीच ठरवा. आणि लग्न व्हायचं का नाही व्हायचं? आणि त्या ताई मागं अशी कमेंट केली की योगेश मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, असं आहे तसं आहे. बरेच त्यांनी कमेंटमध्ये कमेंट दर असं हे केलं, तुम्ही मला भेटायला या आणि तुम्हाला मी कुर्डवाडीला जाताना अमक्या ठिकाणी बघितलं, तुम्ही डोक्याला रुमाल बांधलेला होता, असं बघितलं, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. आणि त्यावेळेस बी कमेंट लोक करत होती की तुम्ही असं बायकांसारखं सगळी कामं करता, घरातली ही करता. मग त्यावेळेस त्यांनी कमेंट वाचली असेल ना. माझं कसं आहे माहिती आहे का, हो का, माझं लग्न हो अगर ना हो, मी काय लग्न माझी करायची इच्छा असेल देवाच्या मनात होईल, नसेल तरी पण माझी काय हरकत नाही. माझ्या आईवडिलाची सेवा हीच माझ्यासाठी लग्न, हीच माझ्यासाठी मोठं आहे. आणि मी देव देव करतो आणि मी कुणी जरी नावं ठेवली ना किंवा कुणी जरी कमेंट केल्या ना तरी मी देव करणार का, देवाच्या इच्छेशिवाय पान वाऱ्याचं पान सुद्धा हलत नाही, माणूस काहीच करू शकत नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे देव हा कुणी बघितलेला नाही, पण पहिल्यापासून जी रूढ चालत आलेली आहे तीच आपण जोपासतोय आजपर्यंत. कारण राम हे जे काय राम सीता लक्ष्मण हे कोणी रामायण कोणी जे काय आहे तेच वाचतोय ना आपण. प्रत्यक्ष डोळ्याने बघितलंय का कोणी? देव हा प्रत्यक्ष डोळ्याने कोणीही बघितलेला नाही आणि देव हा कोणालाही दिसत नाही. फक्त आपण एवढंच करू शकतो की आपण देवाचं 24 तास कधी बी दळिता कांडिता कुटिता कधी देवाचं नाव घ्यायला काही सुद्धा हरकत नाही. मग जसा पांडुरंग आपला बाप आहे तसला आदिमाया शक्ती तुळजापूर असो किंवा हा पार्वतीचा अवतार आहे, ती आपली आईच आहे. बाप आई आणि दोघांनाही बसलं पाहिजे, दोघांना बी केलं पाहिजे. त्याच्यामुळे मी सेवा करतो, मला देव आहे, देवाचा संचार येतो, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि येतो ही काही मी काही चुकीच नाही किंवा ही झाकून गोष्ट नाही. आणि देवापाशी भेदभाव नाही की संचार आला म्हणजे मी गरीब आहे, पण मी काहीतरी आदल्या जन्मी काहीतरी असेल केलेलं त्याच्यामुळं गरीब. पण मी गरीब नाही, माझा आईबापा सेवा करतो ना मी त्या श्रीमंत आहे. मला पैशासाठी मला पैशाचा लोभ नाही. मी आईवडिलाची सेवा करतो ना त्याच्यात मी श्रीमंत आहे. की माणूस पैसा असेल, घर जा बंगला गाडी असेल, जमीन जागा असेल तर श्रीमंत असतो असं काही नसतं. पण आईवडिलाची सेवा करतो त्याच्यातच मला मोठेपणा आणि अभिमान आहे मला त्याच्यात. आणि देवापाशी भेदभाव नाही किंवा की हा श्रीमंत आहे श्रीमंतापाशीच देव जावो किंवा गरिबापाशी देव नको असं काहीच नाही. आजी एक झाड असतं ना ते सावली सगळ्याला देऊ शकतं, ते फक्त ज्यांनी रोप लावले त्याला सावली देत नाही. वाटसरूला जरी सावली कुणाला बी ते झाड सावली देत, तसं देवापाशी भेदभाव नाही. आणि जो भेदभाव करतो ना त्याला देव पण कोणी म्हणलं नसतं. त्याच्यामुळे देवापाशी भेदभाव नाही किंवा काही नाही. कोल्हापूरच्या राजाला सुद्धा चुकला नाही देव, किंवा कुठल्या मोठ्या साधू संताला सुद्धा देव चुकलेला नाही. त्यांनी सेवा करून भक्तीने देव प्रसन्न करून घेतलाय. तसं मी भक्ती करतोय देवाची, मी चाकरी करतोय देवाची, मी किंवा लुबाडत नाही किंवा फसवत नाही. आणि आज जर लुबाडलं असतं ना तर मी आज बंगला बांधून घर बांधून राहिलं असतं. आणि मी जर ह्या हातानं फसवत असेल ना तर माझ्या हाताला एक कोड फुटन, आणि तोंडातनं मी वाईट लोकांना बोलत असेल किंवा फसवून तोंडातनं घेत असेल तर माझ्या तोंडात आळ्या इकडे पडतील.
आणि मी जर काही बोलत असेल वाईट किंवा करत असेल तर माझी धडकून कुठे बी बातमी येऊ शकेल. त्याच्यामुळे मी कुणाला फसवत नाही आणि किंवा कुणाला काही करत नाही. मी कुणी कुठेही जावा तुम्ही, काहीतरी माणसाच्या जागी देवा इतकं श्रेष्ठ नसतंय, पण आपली जागा देवाच्या चरणाजवळ आहे. वाऱ्याचं पानसं देवाच्या मर्जी खातर हालत नाही, तसं आपण देवाची लेकरं आहे, आपण सगळी समान आहे ती तिच्यापाशी. आणि ताई तुम्ही म्हणता की देव अंगात येतो मग तुम्ही गरीब कसं काय? पण देव श्रीमंताच्याच अंगात जातो असं काही नसतं, देवापाशी भेदभाव नाही. आणि देव श्रीमंतापाशी जर असला आणि गरीबाला जर असला ना तर कष्ट आपल्यालाच करावं लागतं. ते दे रे हरी पलंगावर आपल्याला देव काय देणार नाही आणून. कष्ट आपण देवाला आपण धन दौलत कधी मागायची नाही. देवाला आपण फक्त आपल्या कष्टाला आणि कामाधंद्याला यश मागायचे, बरकता मागायची, त्याच्यातच आपल्याला देव देणार आहे. आणि मी आज माझ्या जन्मात त्या आईची किंवा जी तुमच्या देवावर विश्वास असेल त्या देवाची मी आज शपथ घेऊन सांगतो किंवा माझ्या जन्मात त्या आईची शपथ घेऊन सांगतो, वडिलाची शपथ घेऊन सांगतो की आजपर्यंत मी देवाला कधीच काही मागितलं नाही स्वतःसाठी आणि मागणार पण नाही. तुम्ही नीट ऐका, माझ्या जन्मात त्या आईची शपथ घेऊन सांगितली, मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगितली, वडिलाची शपथ घेऊन सांगितली, मी स्वतःसाठी कधी मागितले नाही आजपर्यंत आणि मागणार पण नाही. माझ्या फक्त कामाधंद्याला आणि कष्टाला मला यश दे, मला अर्धे दे पण सुखाची दे, मी ह्याच्यातच समाधानी आहे. आणि आता ताई म्हणतात की हे अंधश्रद्धा आहे, हे असं आहे, पण अंधश्रद्धा नाहीत म्हणत ह्याला. जे बळी बकडं कोंबडं कापतात ना त्याला अंधश्रद्धा म्हणतात. देवाचा संचार येणं काहीतरी असतंय थोडं त्याच्यापाशी. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर अजून ताई म्हणतात की काय काय ध्यानात आलं माझ्या, आता ध्यानात येईना बघा. आणि देव करतो, आता देव करतो माणूस म्हणलं त्याला नावं ठेवते, देवाला जातं म्हणलं त्याला नावं ठेवते. एखादा पोरगा तंबाखूच खात असेल, मावा खात असेल त्याला बी नावं ठेवतोय. एखादा दारू पिऊन रस्त्याला पडला असेल त्याला बी नावं ठेवतोय. आता माणसाने वागायचं कसं? मग आता दारू पित नाही मी, तंबाखू खात नाही मी, गाण्याला जातो, रात्र रात्र जागतो, कधी 100 मिळते तर कधी 200 मिळते, तर आम्ही सुपारी पण कधी खात नाही. एखाद्याची घाण खाईल पण सुपारी सुद्धा कधी खात नाही, माहिती आहे का? त्याच्यामुळं मी तसं तर नाही ना करत बाबा, होय दारू पिऊन मग ही मी वागतो मग असं, मग मला अशी ताईने कमेंट काय केली असं माझ्या माझ्या मनाला लय मनाला लागलं बरं का ही गोष्ट. मी आज दिवसभर का नाही, कालची एकादस आहे, जेवू का नको, मला सकाळी मी तुकडं खाल्ले बघा, तुकडं केलेलं, मला ते जेवू सुद्धा वाटलं नाही. कारण माझ्या कसं होतंय, माझं काळीज हलकं असल्यामुळे मला काय होतंय, एखादा शब्द मनाला लागतोच लोकांनी बोलल्याला.
तसं मी दारू पित नाही किंवा तंबाखू खात नाही किंवा काय करत नाही, माझ्याजवळ अवगुण काय नाही तर, आणि मी देवाचं करतो, मग लोक मला अशी का बोलते? ती आई वडिला सेवा करतो मी, बायकांची कामं करतो, लोक मला नावं ठेवतात. देवाचं करतो मी नावं ठेवतो, मग उद्यापासून मी दारू तंबाखू, दारू पिऊ का तंबाखू खाऊ का? हाय का चांगलं हे तुम्ही सांगा. पण नाही, तुम्ही जरी म्हणला ना तर मी नाही करणार ते. तुम्ही जर म्हणला ना की दारू पिणं, तंबाखू खाणं, गोवा मावा खाणं हे चांगलं, पण मी नाही करणार. मी सांगितलं ना एखाद्याची घाण खाईल, पण मी ती करू शकत नाही. मला देवानं आजपर्यंत ती वळण लावलंच नाही. ती माझी लय मी ती माझ्या मोठाला स्वतः मोठा समजतो की का तर देवाने आपल्याला ते अवगुण लावलं नाही ते. आणि देवासाठी तुम्ही एवढं म्हणलाव का कमेंट केलं की देवाचं तुम्ही असं केलं, पण देवासाठी तुम्ही बोललेलं मला आवडलं नाही बरं का, ते माझ्या मनाला लागलं. आणि तुम्ही म्हणत असाल की अंधश्रद्धा सोडून द्या किंवा देवाला गाणं सोडून द्या, देवाला जाणं सोडून द्या, गाणी म्हणणं सोडून द्या, हे फालतू आहे. पण ते माझ्यासाठी अभिमान आहे मला त्याच्या गोष्टीचा. मला गाणं माझ्या अंगी थोडी कला आहे, मी म्हणू शकतो. आणि तुमच्या सांगण्यावरून मी काही ती देव सोडून देऊ शकत नाही. कारण माझं कसं असतं तत्व रोजचं सांगायचं म्हणलं तर आधी आई वडिलाच्या पाया मी रोज पडतो नित्याने आणि मग देवावरती करतो. त्याच्यामुळे मी काही ती सोडू शकत नाही तुम्ही म्हणला तरी. आणि जरी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला, जरी माझ्याकडनं काही चुकून गेला असेल तर मला क्षमा असावी, माफी असावी. धन्यवाद.